श्री संत एकनाथ महाराज यांचे भारुड. देवाला माझ्या वेळच नाही, देवाला माझ्या वेळच नाही, माझ्याकडे बघायला. Rukmini rusli कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. Rukmini rusli कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. ही तर म्हणे जनी की बनी, ही तर म्हणे जनी की बनी, हिची करतो वेणी फणी. दळण कांडण करून गेला हिची लुगडी धुवायला. Rukmini rusli कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. Rukmini rusli कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. हा तर म्हणे कुंभार गोरा, हा तर म्हणे कुंभार गोरा, याचा चिखल तुडविला सारा. दामाजीसाठी दरबार गेला जोहर करायला. Rukmini rusli कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. Rukmini rusli कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. हा तर म्हणे नामदेव संत, याच्या कीर्तनी देव नाचतो. नाचता नाचता पिटे पितांबर, अहो बर झालं तिथं कबीर होता सावध करायला. Rukmini rusli कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. Rukmini rusli कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. हा तर म्हणे तुकया वाणी, हा तर म्हणे तुकया वाणी, यानं काय लिहिली दोन चार गाणी. म्हणून काय झालं विमान धाव धाव फुकटच बसायला. Rukmini rusli कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. Rukmini rusli कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. असं याच जगभर संत, त्याचा लागेना कोणाला अंत. अहो खरं आहे तेच सांगते तुम्हाला, काय झालं हसायला. Rukmini rusli कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला. Rukmini rusli कोपऱ्यात बसली, चला जाऊ बघायला.